हॅलो, शब्दफुलेवर ऐकूयात katha AprilFool. लेखन भारती वाईकर, आवाज सुजाता. पांडू काकांना फार सवय आहे दुसऱ्याची उगाच खोडी काढायची. आता काय गरज होती ललिताला अंधारात मागे जाऊन घाबरवून सोडायची? भरला ना ताप तिला. आत्याबाई चुलीशी जोरजोरात स्वतःशीच बडबडत होती. पांडू काकांना समोर जाऊन बोलायची काही सोय नव्हती. तिच्या रागाला आज तर सीमाच नव्हती. पण तरीही पांडुकाकांचा एकंदर मान बघता त्यांच्या ह्या खोडीला कोणी काही बोलत नसे. अत्यंत वाईट सवयीमधून माणसाला बाहेर काढू शकतो, पण ही एक खोड जी त्यांना फार पूर्वीपासून होती, त्याला काही पर्याय नव्हता ना अंत होता. कोणालाही दचकवणं, घाबरवणं या गोष्टींनी त्यांना अचाट आनंद मिळायचा. मग त्यासाठी त्यांना कोणत्याही हाताशी असलेल्या गोष्टीचा उपयोग करावा लागला तरी ते मागे पुढे बघत नसत. एकदा का समोरची व्यक्ती दचकली किंवा घाबरली की स्वतःचं भलं मोठं पोट गदागदा हलवून ते जे काही गडगडाट करून हसत त्याने अख्खं घर दणाणून जायचं. घरातले सर्वजण या व्यापाला वर्षानुवर्ष कंटाळले होते. पण ती एक खोड सोडली तर पांडुकाकांसारखा माणूस शोधून सापडायचा नाही. आत्याबाई तर म्हणायची सुद्धा, पांडुकाका तुम्ही चड्डीत होतात तेव्हा सोवळी होऊन या घरात आणली तुमच्या नानांनी मला स्वयंपाकासाठी. तुमची ही खोड लहानपणीची ठीक वाटायची हो. आता मात्र तुम्ही तरुण झालात. एप्रिल महिना आला की तुम्हाला ऊत येतो अगदी खोड्या काढायला. या असल्या स्वभावामुळे चाळीशी उलटून गेली तरी लग्न होत नाहीये, याकडे लक्ष आहे का? निरागस माणसांना फारसा त्रास देऊ नये. देव कधी AprilFool करेल कळायचं नाही हो. बोलता बोलता चाळीशी उलटलेल्या पांडुकाकांचा स्वभाव काही बदलला नाही. पण ललिता मात्र त्यांच्या आयुष्यात आली. वीस बावीस वर्षाची साधी भोळी ललिता गरीब घरची म्हणून काही पर्याय नाही आणि बिन हुंड्याची कोणाला द्यायची तर आपले पांडुकाका बरे अशा हिशोबाने बापाने लग्न करून दिलेली. तिने कधी पांडुकाकांच्या श्रीमंतीचा रुबाब मिरवला नाही की कधी पांडुकाकांच्या वयाची खंत केली नाही. इतकी गरीब स्वभावाची बायको मिळाल्यावर पांडुकाकांच्या स्वभावाला अजून उधाण आलं. आता तर जाता येता तिच्या खोड्याकडून तिला घाबरवण्यात त्यांना फार मजा वाटायची. बिचारी काहीही न बोलता शांत राहायची. फार घाबरली असेल तर चुलीशी बसून मूक अश्रू गाळत राहायची. एक वेळ सासूरवास परवडला, पण हा त्रास कोणाला सांगूनही पटला नसता.
काल मात्र कहर झाला होता. घरामध्ये कशातरी निमित्ताने सत्यनारायण झाला होता. दोन दिवसांच्या अतिश्रमाने थकलेली ललिता तिन्ही सांजेला घराण्याच्या मूळ पुरुषाला दिवा लावायला म्हणून बागेत निघाली होती. सकाळपासूनच तिला चक्कर येतेय हे सगळ्या घरादाराला माहीत होतं. आत्याबाई मस्करी सुद्धा करत होती. पुढच्या दिवाळीत तब्येत सुधारलेली असेल हो, जप हो पांडू काका तिला. आणि आता स्वतःच्या स्वभावाला जरा जबाबदार बनवा, एकच जीव नाहीये सांभाळायला. ललिता दिवा हातात घेऊन निघाली. बागेतून जाता जाता तिन्ही सांजेला नारळीच्या झावळ्या भीतीदायक दिसतात असं ती बऱ्याच वेळा आत्याबाईला बोलली पण होती. पण तरीही घरातला हा दिवा लावणारी बाई सवाष्ण हवी हा नियम पाळायचा म्हणून आजही ती झपाझप मान खाली घालून निघाली. मूळ पुरुषाच्या समाधी स्थानापाशी दिवा लावून तिने हात जोडले, डोळे मिटले, नवऱ्याला सुखी आणि दीर्घायुषी ठेव अशी प्रार्थना केली आणि ती परत जायला मागे वळली तर तिच्यापासून अवघ्या अर्ध्या फुटावर काळी घोंगडी पूर्ण चेहऱ्यावर पांघरून हातात कंदील घेऊन फक्त चेहऱ्यावर उजेड पडेल असा तो उभा होता आणि दात विचकून हसत तोंडातून अचकट विचकट आवाज काढत होता. तिच्यासमोर सगळी बाग गरकन फिरली आणि ती खाली पडता पडता तिने नवऱ्याचं हसणं ऐकलं. <laughs> कशी फसवली, AprilFool. अगं अगं ललिता, मी आहे पांडू. नंतर ललिता जागी झाली ती मध्यरात्री तापाने फणफणत. आत्याबाई अतिशय भडकली. कित्येक वर्षांनी घरात पाळणा हलायचा आहे आणि या पांडू काकाचा बालिशपणा अजून जात नाही. दोन तीन दिवस गेले. ललिता खोलीतून बाहेर येईनाशी झाली. आत्याबाई आता थोडी धीट झाली. तिने उघडपणे पांडुकाकाची कान उघाडणी केली. बेजबाबदार वागण्याने किती नुकसान होऊ शकतं याची आता थोडी कल्पना पांडुकाकाला सुद्धा आली होती. दोन दिवस ललिताने स्वतःला खोलीत अन्न पाण्याशिवाय कोंडून घेतलं होतं. आता आत्याबाईला वेगळीच चिंता लागली. पोटात कोवळा जीव घेऊन ही लहानशी पोर कोणता घोर लावून घेऊन बसली जीवाला. तासन तास विनवणी केल्यावर शेवटी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी दरवाजावर असलेला अडसर खाडकन खाली पडल्याचा आवाज आला. आत्याबाई धावत आत गेली. ललिता शांत पलंगावर बसलेली दिसली. आत्याबाईनं काळजीनं तिच्याकडे पाहिलं. ती मंद हसली आणि म्हणाली, चिंता नको आत्याबाई, देव आहे.
चला, घराण्याचा वंशज सुरक्षित आहे हे कळल्यावर आत्याबाई निवांत कामाला लागली. घरात फतवा निघाला. नऊ महिने पूर्ण होईस्तोवर पांडुकाका वेगळ्या खोलीत झोपतील आणि ललिताशी जेवढ्याच तेवढा संबंध येईल असं पाहतील. ललिता फक्त कामापुरती खोलीबाहेर येऊ लागली. दिवसातून एकदा दिसली तर दिसायची. पांडुकाकांना पाहिलं की एक टक त्यांच्याकडे पाहत बसायची. आत्ता त्यांना तिच्या नजरेला नजर देऊन हसणं पण कठीण जात होतं. आत्याबाई तिच्या खोलीत जेवणखाण पोचवत होत्या. आंघोळ केली का विचारलं तर ती म्हणायची, मी पहाटेच उठले, केव्हाच आवरलं माझं. घरातली शांतता वाढत होती. पांडुकाका आता बरेचसे गंभीर झाले होते. सहा महिने गेले. एक दिवस पांडुकाका खोलीच्या दाराशी आले. दार नुसतंच ढकलून पुढे केलेलं होतं. त्यांनी दार उघडलं. तिने फक्त मान वळवून पाहिलं. तिची तब्येत खंगलेली वाटत होती. पोटाचा घेर मात्र नीट दिसत होता. पांडुकाका म्हणाले, ललिते, चुकलं ग माझं. मी जबाबदारीने वागायला हवं. यापुढे तुला नक्कीच त्रास नाही होणार. लवकर बरी हो. हे ऐकून तिने फक्त डोळे मिटले आणि मान वळवली. होता होता याच शांततेत नववा महिना पार पडला. ललितामध्ये बाळंत व्हायचे काही चिन्ह दिसेनात. पांडुकाका पण आता चिंताग्रस्त झाला. तालुक्याला जाऊन मोठ्या डॉक्टरांना दाखवावं का हा विचार आत्याबाईला उद्या सकाळी बोलून दाखवला पाहिजे अशा विचारात मध्यरात्र उलटून गेली आणि अचानक विहिरीवर कसला तरी आवाज आला. आत्याबाई सुद्धा त्या आवाजाने जागी झाली होती. पांडुकाकांनी कंदील हातात घेऊन मागचा दरवाजा उघडला. आत्याबाई आलीच होती तोपर्यंत आणि दोघंही दचकले. विहिरीच्या कठड्यावर ललिता पाठमोरी उभी होती. आता तिला हाक मारणं म्हणजे ती दचकेल आणि पाय घसरून विहिरीत पडेल ही भीती, आणि झोपेत वगैरे चालते की काय अशी शंका. पण नऊ महिन्याची गर्भारबाई कठड्यावर चढली कशी? माझं पोर तिच्या पोटात वाढतंय. काय वेडेपणा करते ही? खरंच ही अशी चढली कशी? पांडुकाकांच्या मनात अनेक विचारांची खळबळ माजली असतानाच ललिताने गरकन मान तीनशे साठ अंशात मागे फिरवली आणि पांडुकाकांकडे बघून खदाखदा हसत म्हणाली, कशी चढले ही अशी. हवेत तरंगत ती जमिनीवर आली आणि पुन्हा हवेत तरंगत ती विहिरीवर उभी राहिली. माहेर फारसं सुखी नव्हतं. तुझ्यासारख्या अर्ध्या वयाच्या पुरुषाच्या गळ्यात बाबांनी माळ घालायला सांगितली त्या दिवशीच माझी सुखाची आशा संपली. तुझा स्वभाव कसा आहे, किती विचित्र आहे याची तुला कल्पना सुद्धा नव्हती. आल्या दिवसापासून तुझ्या मस्करी करण्यामुळे आज काय होईल या धास्तीत दिवस काढले मी. प्रेम सोडून माझी चेष्टा करण्यात, मला घाबरवण्यात तुला जास्त रस होता. तुझ्याकडून प्रेमाची, तुझ्या आधाराची अपेक्षा करणं दिवसेंदिवस चुकीचं ठरत गेलं. कोणी काही बोललं तरी तुला या पोरखेळात जास्त रस होता. मी दिवसेंदिवस खचतेय हे सुद्धा तुला लक्षात आलं नाही. आणि त्या दिवशी तू कहर केलास. माहिती असूनही की मी गर्भवती आहे तरीही तू ती मस्करी केलीस. मी त्या क्षणी तिथे कोसळले, तिथेच मी जीवानिशी गेले. खिन्न होऊन माझा आत्मा वर जात असतानाच रस्त्यात एक व्यक्ती उभी होती. देवदूत असावा किंवा यमदूत. म्हणाला, आयुष्यभर गप्प राहिलीस, घाबरून राहिलीस, मस्करीची कुस्करी होत असताना सुद्धा दडपून राहिलीस. आता एक काम माझ्यासाठी कर. अजून थोडे महिने असाच आभास निर्माण कर, तुला शांती मिळेल कायमची. मी ऐकलं, आभास निर्माण होत राहिला. तुला पितृत्वाची आणि जबाबदारीची जाणीव होत गेली. आता माझं काम संपलं. आता फक्त त्या दूताचा एक शेवटचा निरोप तुला द्यायचा आहे. आयुष्यभर आम्हाला AprilFool केलंस. आज तुझ्या हातात येणारं सुख तुला फक्त लांबून दाखवून मी जातीये. दर एप्रिल महिन्यात मी येईन. त्या दिवशी मी मरत होते आणि तू खदाखदा हसत होतास. आता तू जगशील आणि मी हसत राहीन तुझ्या निरर्थक जगण्यावर. AprilFool पांडू काका. आणि ललिता विहिरीत कोसळली. त्या कंदिलाच्या उजेडात जे दिसलं, ऐकू आलं आणि नऊ महिन्यापासून काय होत होतं ते आठवलं आणि पांडुकाका स्तब्ध झाला. तेव्हापासून पांडुकाका सैरभैर होऊन गावभर फिरतो आणि दर एप्रिल महिन्यात बागेत जाऊन उभा राहतो. समाधीच्या जागेशी गाऱ्हाणं घालतो. मला यातून यावर्षी तरी सोडव म्हणतो. आणि आजूबाजूच्या नारळीच्या झावळ्या त्याला टिवल्या बावल्या दाखवत म्हणतात, April fool, April fool.
April April.
कथा AprilFool, लेखन भारती वाईकर, आवाज सुजाता. मनापासून आभार मित्रांनो ही कथा ऐकल्याबद्दल. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा शब्दफुले प्रथमच ऐकत असाल तर लगेच हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी असलेलं बेल आयकॉन क्लिक करा, तर अपलोड झालेल्या नवीन कथेचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल तुमच्या मोबाईलमध्ये. कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. YouTube, Spotify, Gaana dot com, Jio Saavn, Apple podcast, Amazon music, Wynk music, Storytel Marathi अशा अनेक प्लॅटफॉर्मवर शब्दफुले ऐकता येईल. तिथे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि स्टार रेटिंग देऊन मला प्रोत्साहन द्या. तुमचा फीडबॅक तुम्ही मला ईमेलने कळवू शकता. Shabdphule at the rate Gmail dot com हा आहे ईमेल I D. Shabdaphule या फेसबुक पेजवर तसंच सुजाता अंडरस्कोर शब्दफुले या इंस्टाग्राम पेजवर तुम्ही मला फॉलो करू शकता. तिथे डी एम करून तुमचा फीडबॅक कळवू शकता. सर्व लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिल्या आहेत, नक्की चेक करा. शब्दफुलेशी कनेक्टेड राहण्यासाठी तुम्ही आमची व्हॉट्सअप कम्युनिटी जॉईन करू शकता, त्यासाठी मला नक्की संपर्क करा. तर आजच्या या भागात मी सुजाता आपला तुर्तास निरोप घेते. Stay blessed, stay blessed. Thank you. धन्यवाद. Shabdafule by Sujata. कथा, काव्य आणि नाट्यमय मनोरंजन ऑडिओ स्वरूपात.